महामार्ग पोलिसांच्या वसुलीला वैतागलेल्या चालकाचा एल्गार. राष्ट्रीय महामार्गावर साध्या वेशातील पोलिसांनी गाडी अडवून एंट्री मागितल्याचा आरोप करत पोलिसांच्या वसुलीला वैतागलेल्या एका टेम्पो चालकानं महामार्गावरच एल्गार पुकारला. चक्क त्यानं वाहन रस्त्यावर आडवे लावून पोलिसांचा व्हिडिओ तयार करत जाब विचारू लागताच महामार्ग पोलिसांनी पळ काढला. यामुळे काही काळ महामार्गावरची वाहतूक खोळंबली होती. हे दृश्य सर्वत्र पसरल्यानं पोलिसांनी चालकाविरोधात गुन्हा दाखल केला. नांदेड ते हिंगोली राष्ट्रीय महामार्गावर बाळापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एलके इथं महामार्ग पोलीस चौकी आहे. चौकीच्या जवळ रस्त्यावर 1 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 9:20 वाजेच्या दरम्यान टेम्पो क्रमांक DD 01 H 9811 हे मालवाहू वाहन हैदराबादवरून छत्रपती संभाजीनगरकडे जात होते. एलके येथील चौकीसमोर आले असता तिथं साध्या वेशातील पोलिसांनी वाहन थांबवलं. चालकांच्या सांगण्यानुसार पोलिसांनी त्याला एंट्री मागितली, त्यावरून बोलाबोली झाली. पोलिसांच्या वसुलीला वैतागलेल्या चालकाचं पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती केली. तसेच मोबाईलवर छायाचित्रण सुरू केलं. व्हिडिओ तयार करत असल्याचं लक्षात येताच महामार्ग पोलिसांनी तिथून पळ काढला. हा प्रकार सुरू असताना मोठी गर्दी झाली. वाहन आडवे लावल्यानं अर्धा ते 1 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या.
अडवली? ओय ओय, इकडे इकडे भाऊ. विदाऊट वर्दीची गाडी कस काय अडवली तू? मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे. खिशात घाल नको इकडं. पळ नको, पळ नको. आता संतोष बांगडाकडे जातो, ताण घेऊ नको तुझं घेऊन. कुठं पळतो रे? का पळतोय? विदाऊट वर्दीची गाडी अडवतो का रे? का पळतो? पळू नको राजा, पळू नको. महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली, मौजे एलकी. विदाऊट वर्दीची गाडी अडवून विचारपूस ड्रायव्हरला. दंड आहे का, का आहे का शोधण्याकरता. पळून जाते का भाऊ? पळून आले का रे दादा? पळून का आले म्हटलं?
कुठं रोडवर आलोच नाही ना आम्ही.
नाही आले?
नाही.
कॅमेरा आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे.
हो, आलोच नाही ना.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
डायरीत लिहिणं चालू आहे ना.
बरं बरं, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीत लिहिणं चालू आहे.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीत लिहिणं चालू आहे ना.
तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का?
कोणचं?
विदाऊट वर्दीचं यायला तुम्ही काय तुमचं?
रोडवर आलोच नाही ना.
हो का? माझ्याकडे व्हिडिओ आहे ना.
हो, तर आलोच नाही ना.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
डायरी लिहिणं चालू आहे.
काय नाव काय तुमचं?
डायरी लिहिणं चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी काय म्हणतात?
तुमचं नाव काय? हात लावायचा नाही अंगाला, दूर.
हात लावत नाही.
हा, दूर दूर.
हो.
नाव काय तुझं?
डायरी लिहिणं चालू आहे आमची.
नाव काय? मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वर्दीची?
मशीनमध्ये चार्जिंग चार्जिंग लावली तर जमा करून ठेवलं ना.
कस काय? हो का? बर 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 बर.
हो.
कुणीच अधिकारी नाही इथं तर. अधिकारी कुणीच नाही. किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून?
हा?
किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला?
नाही करत आम्ही.
मग?
कायद्याप्रमाणे केसेस करतो.
हा, कुणा अधिकार दिला तुम्हाला?
कोण?
कायद्याप्रमाणे केसेस करायला तुम्हाला अधिकार कुणा दिला?
म्हणून आमची नेमणूकच झाली आहे ना.
मग तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखवा.
ठीक आहे.
आयडी कार्ड दाखवा तुमचं.
हे
आयडी कार्ड तुमची काय पोस्ट आहे तुमची?
आयडी कार्ड ड्रेसच आहेत आमच्याकडे. तेव्हा ड्रेस आमच्याकडे ड्रेसच आहे.
पोस्ट पोस्ट तुमची पोस्ट दाखवा, आयडी कार्ड दाखवा. तुमचं आयडी कार्ड दाखवा.
आमच्याकडे ड्रेसच आहे दादा.
आयडी कार्ड दाखवा. तुम्ही विदाऊट वर्दीचं कसं काय तुम्ही गाडी थांबवू शकता?
मी काय म्हणतो, गाडी थांबवली नाही तुमची. आम्ही गाडी घ्यासाठी इकडे आलो.
मग काय केलं मग? हा, ही गाडी नाही थांबवली तुम्ही?
गाडी नाही थांबवली.
मग मग स्वतः मी थांबलो का?
तुम्ही थांबले.
असं का? बर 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 असं आहे का?
हो.
तो कुठे गेला दुसरा पळायला?
तुम्हाला इथं एवढा हे करायची गरज नाही ना.
गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग?
हा? तुमची गाडी आली नाही.
हा, नाही अडवली?
आलेली नाही. नाही, तुमच्या गाडीवर दंड सुद्धा चेक केलं नाही आम्ही.
हो का?
हो.
हा, करा ना, दंड चेक करा.
नाही, गरजच नाही.
तुम्हाला अधिकार कुठं दिला पण?
बोल.
तुमच्या अंगावर वर्दी नाही, काय नाही, तुम्ही आयडी दाखवत नाही.
तुमच्या बरोबर आले, आमची गाडी घेण्यासाठी आलतो.
हो का?
हा.
सत्य लेकरा शपथ तुझ्या, तुझ्या लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ, तू फक्त गाडीसाठी आला होता.
हो, व्यवस्थित बोला. दादा, मी तुम्हाला व्यवस्थित.
देवा शपथ, देवा शपथ, फक्त गाडी अडवा. तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ.
हो हो, आमची गाडी घेण्यासाठी आलो.
बरोबर ना? तुझ्या देवा शपथ, लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ, मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो.
हो, एवढं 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 तुम्ही हे.
तू गाडी अडवली माझी, माझ्या गाडीत दंड विचारला, मशीन आणा पाठवलं, बरोबर?
हा हा, नाही नाही नाही, हे काहीच नाही, काहीच नाही, नाही, काहीच नाही.
त्यानंतर मशीन घेऊन आला. आला का लक्षात? तुझा सुद्धा व्हिडिओ आहे.
हो हो, आमचं हे काहीच नाही.
हा, चाललोय आता संतो दादा भांगराकडे जातो.
हो, दादाकडे गेले तरी चालते.
बरं का? ठीक आहे.
दादा लावा दादा, मी बोलतो.
काय इथून फोन करू आता दादाला? येथून लावू?
हो, लावा दादा, बोलतो.
लावू का?
हो दादा.
पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो, लावतो. इथंच आहे मी, इथंच बोलवतो आता दादा.
याचा विषय.
थांब.
हो दादा.